अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीने आदिवासी बांधवांकडून निवेदन सादर. संग्रामपूर तालुक्यातील मौजे नवीन चुनखडी, सलवन, आ. संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे पुनर्वसन योजनेअंतर्गत दोन हजार पंधरा ते सोळा साली स्थलांतरित करण्यात आलेल्या आदिवासी बांधवांना अद्याप सोनाळा ग्रामपंचायत कडून रहिवासी प्रमाणपत्र तसेच घर नमुना आठ मिळालेले नाही. त्यामुळे त्यांना शासकीय व अनुदानित योजनांचा लाभ मिळण्यात अडथळे येत आहेत. या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीने अध्यक्ष श्री रवींद्र मेहताब भास्कर यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार जळगाव व पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी संग्रामपूर यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात मागणी: मौजे नवीन चुनखडी, सलवन येथे रहिवासी असलेल्या आदिवासी बांधवांना गट ग्रामपंचायत सोनाळा यांच्याकडून रहिवासी प्रमाणपत्र व घर नमुना आठ मिळावा. गेल्या आठ ते नऊ वर्षांपासून येथे वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा. संबंधित प्रशासनाने पंधरा दिवसांच्या आत योग्य तो निर्णय घ्यावा. अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेने स्पष्ट केले की संबंधित ग्रामपंचायत सोनाळा व जर प्रशासनाने मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडले जाईल. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा, जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद तसेच ग्रामपंचायत सोनाळा यांनाही देण्यात आल्या आहेत. यावेळी अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.
मी अल्पसंख्याक शाखा अध्यक्ष सोनाळा. आम्ही आम आ- आमच्या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे. चुनखडी, रोहनखिडकी इत्य इत्यादी गावाचं पुनर्वसन झाल्या झाल्यामुळे आमच्या गावकऱ्यांना व आमच्या ग्रामस्थानांना कुठलाही कोणत्याही प्रकारचा लाभ भेटत नाही. ती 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 कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स आमच्या गावकऱ्यांना मिळत नाही व इत्यादी आमच्या गावकऱ्यांना मृत्यू प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र दिले जात नाही. तसेच रहिवासी दाखलासुद्धा दिला जात नाही. मुळे त्या त्यामुळे आम्ही ग्रामस्थानांनी आमदार साहेब कुटे यांच्याजवळ यांच्या थ्रू बी डी ओ साहेबांना हे प्रस्ताव मांडलेला आहे.